लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती दोन हजार पंचवीस शांतता कमिटीच्या बैठकीत मिरवणुकीला बारा वाजेपर्यंत वेळ द्यावा असा आग्रह करण्यात आला.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या मिरवणुकीसाठी रात्री बारापर्यंत परवानगी देण्याची मागणी शांतता कमिटीच्या बैठकीत अनेक सदस्यांनी केली. यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी यंदा विशेष बाब म्हणून परवानगी देण्यासाठी सकारात्मक अभिप्राय जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती त्यांनी दिली. यामुळे याबाबत चेंडू आता जिल्हाधिकाऱ्यांच्या कोर्टात गेला आहे. दरम्यान मंडळाला शुल्क हजारवरून शंभर रुपये करण्याबाबत सोमवारी बैठक होईल अशी माहिती मनपाचे उपायुक्त सारिका अकुलवार यांनी दिली. पोलीस आयुक्तालयात शांतता कमिटी सदस्यांची बैठक पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी मंचावर पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, डॉक्टर गोहर हसन, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर, राजन माने, सहाय्यक आरटीओ आसिफ मुलानी आदींची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, सध्या ऑनलाईन परवानगी मिळत आहे. ज्यांना अडचण येत आहे त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसून फॉर्म भरून देण्याची सोय करावी. ज्या मंडळांना पूर्वी परवानगी देण्यात आली आहे त्यांना यंदाही लगेच परवानगी मिळेल, पण नवीन मंडळांसाठी मात्र विचार केला जाईल. शिवाय यंदा मिरवणुकीसाठी प्रत्येक रस्त्यानुसार मिरवणुकीची एक रांग किंवा दोन रांगा केल्या जाणार आहेत. मंडळांनी एक बेस लावण्यासाठी पुढाकार घेतला आहे, या पावलाचे स्वागत आहे, पण लपून बेस वाढवू नका अशी सूचनाही त्यांनी केली. सुरेश पाटोळे म्हणाले, मिरवणुकीसाठी एकेरी मार्ग सुरू ठेवावा. सोहम लोंढे यांनीही अपेक्षा व्यक्त केल्या. युवराज पवार म्हणाले, मनपाने इतर उत्सवांप्रमाणे कमी शुल्क आकारावे. यावेळी मिथुन लोखंडे, राजश्री कांबळे, ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे यांची भाषणे झाली.